हॅलो छोट्या छोट्या दोस्तांनो, कशा आहात तुम्ही सगळे? चला, वेळ आहे एका छानशा मराठी कथा वाचायची. सगळ्यांना ऐकायची आहे ना? तर चला मग, आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेचे नाव आहे गांधी बागेत डंपी. तर मी छानशी वाचणार आहे, तुम्ही लक्षपूर्वक ऐकायची आहे. मध्ये मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारणार आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सविता फावडे अकॅडमीला कमेंट करून सांगायचं आहे. तर आजची आपली कथा आहे या डंपीवरती, गांधी बागेत डंपी. तर ही कथा लिहिलेली आहे राजकुमार ध द्विवेदी यांनी. संध्याकाळची वेळ होती. काव काव करत ब्लॅकी कावळा कुठून तर गांधी बागेत आला आणि बापूंच्या पुतळ्यावर बसला. ब्लॅकी, तू गांधीजींच्या पुतळ्यावर जाऊन का बसलास बरं? उठ, एखाद्या झाडावर जाऊन बस. डंपी गाढव दगड उचलत म्हणाला. तू इथे घाण करतोस, सवय बदलत नाही तर? नाहीतर काय? तू माझं काय करशील? ब्लॅकी भांडणाच्या उद्देशाने म्हणाला. एकटा मीच घाण करतो काय? हॅरी पोपटे इथेच येऊन मिरच्या, फळं, फुलं खाऊन कचरा करून जातो, पण तू त्याला तर कधीच काही बोलत नाहीस आणि मला मात्र दगड दाखवतोस. मी हॅरीला कचरा करताना पाहिलं नाहीये, पण ज्या दिवशी पाहीन त्याला नक्कीच ओरडेन. पण आता मात्र तुझी चूक आहे म्हणून खाली ये आणि बापूंची माफी माग, डंपी म्हणाला. ब्लॅकीला आपली चूक कळली आणि तो उडत डंपीकडे आला आणि हात जोडून बापूंना म्हणाला, सॉरी बापू, मला माफ करा. इथून पुढे मी तुमच्या पुतळ्यावर कधीही बसणार नाही आणि इथे घाणही करणार नाही. मग ब्लॅकीनेही डंपीची माफी मागितली. डंपीने त्याला माफ केलं. ब्लॅकी काही वेळ डंपीशी बोलला आणि मग उडून गेला. त्यानंतर डंपी साफसफाई करू लागला. तो गांधीजींच्या पुतळ्याजवळ पसरलेला कचरा पाहून बडबडत होता. शेंगा खायला बऱ्या वाटतात, पण कचरा कचऱ्याच्या डब्यात टाकता येत नाही. बापूंना नमस्कारही करतात आणि आजूबाजूला कचराही पसरवतात. आता हे बघा, कोणीतरी ऊस चघळून येथे चोथा टाकला आहे. हे सुद्धा स्वच्छ करावं लागेल. कागद, प्लास्टिकच्या पिशव्या टाकलेल्या आहेत. लहान मुलं तर सोडा, मोठेही घाण करून जातात. मला तर हॅरीचा राग आलाय. आज शाळेत तर त्याने गांधीजींवर इंग्रजीमधून चांगलंच भाषण दिलं होतं, पण जर त्याच्या बोलण्यात आणि वागण्यात फरक असेल तर त्याची ही सवय खरोखरच चांगली नाहीये. येऊ दे त्याला, मी चांगलंच खडसावेन त्याला. तिथली साफसफाई करून डंपी निघालाच होता की टंटू, मंटू आणि बंटू माकड तेथे आले. ते तिघेही तिथे मस्ती करू लागले. कोणी गांधीजींची काठी खेचत होता, कोणी चष्म्याला हात लावत होता, तर कोणी टोपी काढण्याचा प्रयत्न करत होता. हे काय करताय तुम्ही? शाळेत तर गांधीजींची तीन माकडं बनून तुम्ही वाईट बोलू नका, वाईट पाहू नका आणि वाईट ऐकू नकाचा संदेश देत होता, आणि इथे येताच तुम्ही सगळं काही विसरलात? डम्पीने त्यांना दम दिला. सॉरी डम्पी दादा, माकडाने लगेच कान पकडून माफी मागितली आणि म्हणाले, आम्हाला माफ कर दादा, पुढे अशी चूक घडणार नाही. पण तू इथे काय करत आहेस? मी खरं तर बागेत फिरायला आलो होतो, पण इथली अस्वच्छता पाहवली नाही म्हणून साफसफाई करतोय, डम्पी म्हणाला. मित्रांनो, गांधीजींना स्वच्छता खूप आवडायची. ते आपलं शौचालयही स्वतः स्वच्छ करायचे. आज तुम्ही त्यांच्या माकडाची भूमिका वठवली आहे म्हणून खोड्या करणं तुम्हाला सोडावंच लागेल. डम्पीच्या बोलण्याचा माकडांवर खोलवर परिणाम झाला आणि ते देखील साफसफाई करू लागले. काही वेळाने डम्पीला हॅरी भेटला. तो पक्ष्यांच्या मुलांना उपदेश देत होता. त्याने तिथे चण्याची सालं देखील पसरून ठेवली होती. हे पाहून डम्पीला खूप राग आला. तो म्हणाला, वा हॅरी वा, गांधीजींवर चांगलंच भाषण करून पहिलं बक्षीस पटकावलं, पण इथे मात्र घाण पसरवतोयस का? मग काय झालं? तुझा तुझं काम कर. हॅरीने डम्पीला दम भरला. गाढव आहेस, गाढवासारखंच राहा. इतर पक्ष्यांनी सुद्धा डम्पीचा अपमान केला. त्याच वेळेस ऊस चघळत डमडम हत्ती देखील तिथे आला. सर्व ऐकल्यावर त्याने सुद्धा डम्पीचा अपमान केला. तू तर गाढव आहेस आणि गाढवच राहशील. घे उचल हे, मी ऊस चघळून चोथा इथेच टाकतोय. जर उचलू शकत नाहीस तर पळ इथून, नाहीतर माझ्या सोंड्यामध्ये गुंडाळून तुला असा फेकेन की तुझं हाड न हाड मोडेल. मी काय चुकीचं बोललोय? तू देखील तर शाळेत गांधीजींवर कविता ऐकवली होतीस. तिथे तर तू कौतुक म्हणून सर्वांच्या टाळ्या मिळवल्यास आणि येथे मात्र अस्वच्छता पसरवतोयस. हे ठीक नाही. उद्या शाळेत मी तुझी आणि हॅरीची मॅडम आणि राणी सिंहिणीकडे तक्रार करेल, डम्पी न घाबरता म्हणाला. आणि हा एक योगायोगच होता की मॅडम राणी सिंह तिथेच झुडपांच्या आडोशाला उभी राहा उभी होती. ती बऱ्याच वेळेपासून डम्पीची चांगली कामगिरी आणि इतर मुलांचं खोड्या करणं पाहत होती. ती समोर आली आणि म्हणाली, शाळेत तक्रार करायची गरज नाही, मी इथेच आहे. मी सगळं काही पाहिलं आणि ऐकलं आहे. आज गांधी जयंतीला बक्षीस देताना माझ्याकडून चूक झाली. हॅरी आणि डमडमची तर बक्षिसं घ्यायची पात्रताच नाहीये.
बक्षीस घेण्याची खरी पात्रता तर डम्पीची आहे, जो गांधीजींनी सांगितलेल्या मार्गावर चालतोय. डम जो गांधीजींच्या सांगितलेल्या मार्गावर चालतोय. डम्पी बाळा, शाब्बास. तुला अशा प्रकारे स्वच्छता करताना पाहून मला खूप आनंद झाला. उद्या मी तुला पहिलं बक्षीस देईन आणि या मस्तीखोरांना शिक्षा मिळेल. सॉरी मॅडम, आम्हाला माफ करा, डमडम आपले कान पकडत म्हणाला. टॅ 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 टॅ, मॅडम मलाही माफ करा, हॅरीने माफी मागितली. माफी मागायची आहे तर जाऊन गांधीजींची मागा, मॅडम म्हणाल्या. हॅरी आणि डमडमने गांधीजींच्या पुतळ्याजवळ जाऊन माफी मागितली. बापू, आम्हाला माफ करा, इथे इथून पुढे आम्ही अशी चूक कधीच करणार नाही. यानंतर मॅडमने त्यांना समजावलं, आपण जे बोलू ते करूनही दाखवावं. जीवनात जर तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवली तर नक्कीच प्रगती कराल. केवळ भाषण करून मोठमोठ्या गोष्टी केल्याने काही होत नाही. हो, आम्ही कायम ही गोष्ट लक्षात ठेवू, असं बोलून हॅरी आणि डमडम निघून गेले. दुसऱ्या दिवशी शाळेत मॅडमने एक सभा घेतली आणि डम्पीच्या चांगल्या कार्याबद्दल मुलांना सांगितलं आणि मग त्याला बक्षीस दिलं. बक्षीस मिळाल्यामुळे डम्पी खूप आनंदित झाला. बक्षीस घेऊन तो घरी गेला तेव्हा त्याचे आईवडील खूप आनंदित झाले. त्यांच्या कुटुंबामध्ये असं पहिल्यांदाच कोणाला तरी बक्षीस मिळालं होतं. तर मुलांनो, कशी वाटली आजची मराठीची कथा? आवडली असेल तर सविता फावडे अकॅडमीला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या छोट्या छोट्या प्रिय दोस्तांना देखील सांगा या कथेबाबत. त्यांना देखील तुम्ही तुमच्या शब्दामध्ये ही कथा ऐकवू शकता. आणि मुलांनो, या कथेतून तुम्ही काय शिकलात हे मला कमेंट करून सांगायचं आहे दोन वाक्यामध्ये किंवा कमीत कमी एका वाक्यामधून. कुठली चांगली गोष्ट या कथेतून तुम्ही शिकलात ते सविता फावडे अकॅडमीला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चला मुलांनो, पुन्हा भेटूयात आपण अशा छानशा कथेसोबत, गोष्टीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची उन्हाळ्याची सुट्टी मजेत घालवा, सोबत थोडासा अभ्यास देखील करा.